नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar parbhani या यूट्यूब चॅनलवर करतो सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आम्हाला आमच्या गावरान कोंबड्यांना आणि पिल्लांना या ठिकाणी R two B strain intramass injection द्यायचे, पण आमच्याकडे डॉक्टर मिळत नाही. आम्ही स्वतः R two B strain intramass injection देऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी एक प्रश्न विचारलाय की R two B strain intramass injection हे इंजेक्शनच्या स्वरूपात न देता पाण्याच्या माध्यमातून दिलं तर चालतंय का? आणि पाण्याच्या माध्यमातून R two B strain intramass injection देण्याची पद्धत कशी आहे? पाण्यातून R two B strain intramass injection जर दिलं तर याचा खरंच चांगल्या पद्धतीनं परिणाम होऊ शकतो का? या आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं या आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत, म्हणून आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथे एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला घरातील सर्व या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल हे आम्हाला आमच्या गावरान कोंबड्यांना आणि गावरान पिल्लांना R two B strain intramass injection द्यायचे. खूप प्रयत्न केला, डॉक्टर मिळत नाही, आम्ही देऊ शकत नाही. अशा परिस्थितीत आर टू बीचा वापर हा पाण्यातून चालतो का? आर टू बीचा वापर पाण्यातून कशा पद्धतीनं आपण करू शकतो? आणि हा जो आर टू बीचा डोस आहे, जर तो इंजेक्शनच्या ऐवजी पाण्यातून दिला तर खरंच आपला फायदा होऊ शकतो का? या सर्व प्रश्नांची आता सविस्तर उत्तरे मी तुमच्यासमोर सादर करतो.
फक्त एवढीच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणताही भाग स्किप करू नका. पाहत असताना व्हिडिओ आवडला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, कारण फार कष्टानं तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. तर बघा मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देऊ इच्छितो, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता मी घेऊन आलोय की Risingstar parbhaniने ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलाय. कारण आजवर गावरान कुक्कुटपालनात कुणी सांगणारे नव्हतं, कुणी शिकवणारे नव्हतं आणि कुणी नव्हतं, म्हणून आम्ही या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली. याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जातंय. या मार्गदर्शनामुळे आपण या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून शंभर टक्के प्राप्त करू शकतात. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं मार्गदर्शन मिळते ते समजावून सांगतो. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी स्वतःची ऑनलाईन ट्रेनिंग दोन तासाची असते. इतर दिवशी ज्या काही समस्या असतील त्यांची उत्तरे दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर देतात, म्हणजे तुमचा एकही डाऊट शिल्लक ठेवला जात नाही. आता आमचा उद्देश काय की बाबा गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा जो सर्वात जास्त खर्चाचा भाग आहे तो खाद्य खर्च हा ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणे, जो कमी करण्यासाठी आम्ही स्वतः मदत करतो. त्याचबरोबर गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचं उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, गारपिटीपासून, अवकाळी पावसापासून संरक्षण व्हावं, जंगली पशु पक्ष्यांपासून संरक्षण व्हावं यासाठी आदर्श शेड निर्माण करावा. मग आम्ही तुम्हाला सांगणार आदर्श शेड कसा निर्माण करायचा, ज्याच्यामध्ये जागा किती घ्यायची, कमीत कमी भांडवल कसं वापरायचं, ज्यामुळे तुमचा दुहेरी तिहेरी फायदा या ठिकाणी होणार. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावर कधीच आजार येऊ नये म्हणून आपण लसीकरण करू इच्छितात. पण हे लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण केल्यानंतरही कोणता आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ इलाज कसा करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर हा कमी राहील. त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सरते शेवटी मार्केटिंग महत्त्वाची आहे आणि आम्ही काय करतो, आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या, गावरान कोंबडे, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी होईल तेवढी मदत करत राहतो. यानुसार उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केलं जातं. या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आपण शंभर टक्के या ठिकाणी व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. मग खरंच करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर अचूक मार्गदर्शनासाठी आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double आठ zero double eight four six zero पाठवली. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होईल शंभर टक्के खुला. मग या अर्थानं तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच प्रवेश घ्या. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो आता आर टू बीबद्दल जाणून घेऊयात. मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की आर टू बी हा अशा पद्धतीचा डोस आहे. हे एक इंजेक्शन आहे. याचा वापर केल्यानंतर पुढील चार महिन्यापर्यंत आपल्या गावरान कोंबड्यावरती सातत्यानं रोग आढळून येत नाही. म्हणजे जर याचा विचार केला आपण तर एकदा सीझन चेंज होताना आर टू बीचा वापर केला तर तुम्हाला सांगू इच्छितो की या आर टू बीचा वापर करण्यामुळं आपल्या गावरान कोंबडीच्या व पिल्लाच्या शरीरामध्ये अशा पद्धतीची शक्ती निर्माण होत असते की ज्या असणाऱ्या शक्तीमुळे या ठिकाणी कोणताही रोग सहजासहजी आपल्या गावरान कोंबडी व पिल्लाला आघात करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना R two B straighten intramass injection द्यायचे, पण डॉक्टर मिळत नाही किंवा डॉक्टर खूप पैसे घेतो किंवा या ठिकाणी आपल्या स्वतःला इंजेक्शन देता येत नाही किंवा आपल्याकडे असणारी पक्ष्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण प्रश्न विचारला की सर आर टू बीचा वापर काय पाण्यातून करता येतो? होय, आर टू बीचा वापर शंभर टक्के पाण्यातून करता येतो. काय आर टू बी पाण्यातून दिल्यानंतर याचा परिणाम शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं होतो? होय, परंतु याचा एक डोस असतो, त्याच पद्धतीनं प्रमाण घेतलं तर फायदा होतो. मग याचा डोस काय हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आर टू बीचा डोस पहिले कसा आहे हे समजून घ्या. समजा शंभर पक्ष्यांना आपल्याला आर टू बी द्यायचा आहे. शंभर पक्ष्यांना आर टू बी देत असताना आपल्याला दोन लिटर पाणी घ्यायचं आहे, अर्धा किलो बर्फ घ्यायचा आहे, पन्नास एम एल थंड दूध घ्यायचं आहे. पण इथं शंभर पक्ष्याच्या डोससाठी शंभर पक्ष्याचा जो आर टू बीचा डोस आहे तो घ्यायचा नाही. शंभर पक्षासाठी दीडशे पक्ष्यांचा आर टू बीचा डोस घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. शंभर पक्षाला दीडशेचा, दोनशेला तीनशेचा, तीनशेला साडेचारशेचा, चारशेला सहाशेचा, पाचशेला साडेसातशेचा, याच्या पद्धतीनं म्हणजे आपल्या असणाऱ्या क्षमतेपेक्षा दीडपट जास्त औषधाचा वापर आहे त्या कोंबड्यांना करणं म्हणजेच मित्रांनो आर टू बीचा डोस पाण्यातून यशस्वीपणे देणं. मग आर टू बीचा हा डोस जेव्हा आपण पाण्यातून देत असतो तर खास करून आपल्या लक्षात एक गोष्ट ठेवायची, शंभर पक्ष्यांना दोन लिटर पाणी, दोनशे पक्ष्यांना चार लिटर पाणी, तीनशे पक्ष्यांना सहा लिटर पाणी, चारशे पक्ष्यांना आठ लिटर पाणी आणि पाचशे पक्ष्यांना दहा लिटर पाणी. आता मी डोस तुम्हाला समजावून सांगतो. दोन या ठिकाणी शंभर पक्ष्यांचा डोस, दोन लिटर पाणी, पन्नास एम एल थंड दूध, अर्धा किलो बर्फ, दीडशे पक्ष्यांचा डोस मिक्स करा.
आता सांगतो दोनशे पक्ष्यांचा. दोनशे पक्ष्यांसाठी चार लिटर पाणी, शंभर एम एल थंड दूध, एक किलो बर्फ आणि या ठिकाणी तीनशे पक्ष्यांचा डोस. आता तुम्हाला सांगतो पाचशे पक्ष्यांचा. पाचशे पक्ष्यांसाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे दहा लिटर, बर्फ घ्यायचा आहे अडीच किलो म्हणजे आपण दोन किलो पाचशे ग्राम म्हणू शकतो, आणि दोनशे पन्नास एम एल थंड दूध आणि याच्यामध्ये साडेसातशे पक्ष्यांचा डोस. शेवटचं सांगतो हजार पक्ष्यांचं. हजार पक्ष्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे या ठिकाणी मित्रांनो वीस लिटर पाणी, बर्फ जो घ्यायचा आहे पाच किलो, अर्धा लिटर दूध आणि याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे पंधराशे पक्ष्यांचा डोस मिक्स करायचा आहे. सकाळी सात ते दहाच्या दरम्यान ठेवून द्यायचे. आपलं काम या ठिकाणी संपलं. जर या पद्धतीनं आपण काम केलं तर तुमचा असणारा हा जो डोस आहे तो शंभर टक्के यशस्वीपणे लागू होईल आणि आपल्या गावरान कोंबड्यावरील जो आजार येण्याचा संभव आहे तो जवळपास पन्नास ते सत्तर टक्के दूर करण्यात आपण यशस्वी होऊ शकतात. म्हणून मित्रांनो सांगतो, कोणत्याही असणाऱ्या परिस्थितीला तोंड देत असताना अचूक माहिती असेल तर अडचणी येत नाहीत. याच अचूक माहितीची आपणास गरज आहे. हीच अचूक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. जर आपल्याला खऱ्या अर्थानं करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाची निवड करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. एकदा आपण कॉल केला की लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांना उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं रजिस्ट्रेशन होऊन जाईल मित्रांनो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं अचूक मार्गदर्शन आपल्याला मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकणार नाही. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की आर टू बीचा वापर आपण कशा पद्धतीनं पाण्यातून करू शकतो, पाण्यातून आर टू बी देण्याची पद्धत काय व प्रमाण काय, हे सगळं आजच्या व्हिडिओत पाहिलं. तरी देखील तुमच्या मनात काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत राहील. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब राहिला असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य माझं चॅनल घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाचे व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.